नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, एक शासनाने काय केलेलं आहे, जे काही शेतकरी असे ज्या शेतकऱ्यांचे सातबारावरती सामायिक क्षेत्रामध्ये नाव आहे, बऱ्याचशा लोकांचे काय आहे राज्यभरामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचे काय आहे, सामायिक क्षेत्रामध्ये सातबारावरती नाव आहे. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये काय आहे, प्रत्येक गोष्ट ही शासनाने काय केलेलं आहे, शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टी ऑनलाईन केलेल्या आहे. सातबारा असेल, फार्मर ID card असेल किंवा ई पीक पाहणी असेल किंवा इतर बऱ्याचशा गोष्टी जे काही शासन लाभ देणार आहे त्या सगळ्या गोष्टी सध्या ऑनलाईन आहे. मग शासनाला काही गोष्टीच्या अडचणी अशा आल्या की बऱ्याचशा शेतकऱ्यांचे सामायिक क्षेत्रामध्ये सातबारावरती नाव आहे, तर ही अडचण बऱ्याचशा शेतकऱ्याला येत होती आणि याच्या तक्रारी सुद्धा शासनाकडे जात होत्या. तर ही गोष्ट शासनाच्या विचाराधीन होती की याच्यासाठी बरेचसे शेतकरी खातेफोड करण्यासाठी किंवा आपसापसात वाटणी करण्यामध्ये करून घेत नाहीये किंवा करायला जातात, परंतु त्यांना बऱ्याचशा अडचणी येतात आणि त्यांना ह्या गोष्टीची बऱ्याचशा गोष्टीची त्यांना माहिती नसते. त्याच्यामुळं वर्षानुवर्ष काय होतं, सातबारावरती सामायिक क्षेत्रामध्ये नावं राहतात. अशा परिस्थितीमध्ये ह्या अडचणी दूर करण्यासाठी आणि त्यांच्याकडे गेलेल्या अडचणी याच्यासाठी शासनाने काय केलेलं आहे, ह्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचा एक शासन निर्णय घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आता या शासन निर्णयाच्या माध्यमातून हे ज्या काही अशा गोष्टी आहे सामायिक क्षेत्र म्हणलेले, याचे खातेफोड कशा पद्धतीने करायची, कशा पद्धतीनं त्याची प्रक्रिया आहे आणि याच्यासाठी शासन स्वतः एक विशेष मोहीम राबवणार आहे की जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांचे जे काही सामायिक क्षेत्रातील नाव आहे ते सगळे प्रत्येकाच्या आपापल्या नावासमोर क्षेत्र येईल, सामायिक मध्ये येणार नाही. आणि ऑनलाईनच्या ई पीक पाहणी असेल, त्याच्यानंतर फार्मर ID असेल किंवा आपलं विमा भरताना असेल, अशा बऱ्याचशा गोष्टीमध्ये अडचणी ज्या निर्माण होत होत्या, हे जेव्हा क्षेत्र स्वतंत्र होतील तेव्हा अशा अडचणी शेतकऱ्यांना येणार नाही या दृष्टिकोनातून शासनाने एक शासन आदेश काढलेला आहे. हा जो शासन निर्णय 18 फेब्रुवारी 2026 ला हा शासन निर्णय काढलेला आहे. शासन निर्णय खूप छोटा आहे, जास्तीत जास्त 2 पेजचा शासन निर्णय. हा शासन निर्णय मी तुम्हाला सविस्तर वाचून दाखवतो, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये सविस्तर गोष्टी समजून येतील की आपल्याला हे जे काही सामायिक क्षेत्र आहे ते कशा पद्धतीनं प्रत्येकाच्या नावावरती वेगवेगळं करायचंय. आता थोडक्यामध्ये मी ते शासन निर्णयाचं टायटल वाचतो, त्याच्यावरून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील. बघा, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 मधील कलम 85 नुसार शेत जमिनीवर एकाहून अधिक सहधारक असलेल्या जमिनीच्या हिस्स्याच्या विभाजनाकरता मोहीम राबविण्याबाबत. म्हणजे थोडक्यामध्ये याच्यामध्ये काय आहे, जे काही सामायिक क्षेत्रातील एकत्र सहहिस्सेदार आहे यांचे काय करायचं, खातेफोडसाठी म्हणजे पोट हिस्स्याच्या संदर्भामध्ये हा जो शासन निर्णय याच्यात विशेष मोहीम दिलेली आहे. विशेष मोहीम मध्ये आता हे कसं करायचं याच्यामध्ये दिलेली आहे जमीन महसूल अधिनियम 1966 ची कलम 85.
हे करण्या अगोदर आपल्याला ही कलम कशाच्या संदर्भात आहे, काय आहे, ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर ही कलम काय माहिती आहे का? बघा, जसं वाटणीचा अधिकार दिवाणी न्यायालयाला आहे किंवा आपसापसात वाटणी तुम्ही दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन करू शकता वाटणी पत्र, तसंच जमिनीची जर आपसापसात कुठलाही वाद नसेल, सगळ्याच्या संमतीने जर वाटणी करायची असेल तर असा अधिकार तहसीलदार साहेबांना सुद्धा दिलेला आहे आणि तो वाटणीचा अधिकार दिलेला आहे जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 85 नुसार. त्याच्यामुळं आता शासनाने काय केलेलं आहे, या मोहिमेअंतर्गत तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांनी कॅम्प घ्यायचे शेतकऱ्यांसाठी की जे शेतकऱ्यांचे असे नाव आढळत आहेत सामायिक मध्ये, आणि कॅम्प घेऊन ह्या गोष्टी करायच्यात. आता बघा याच्यामध्ये प्रस्तावनेमध्ये काय दिलेलं आहे, प्रस्तावना मी वाचून दाखवतो बघा. राज्यातील ॲग्रीटॅक अंतर्गत तयार करण्यात आलेले शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे थोडक्यामध्ये फार्मर आयडी कृषी विभागाच्या सर्व योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी वापरणे आवश्यक असल्याने निर्देश देण्यात आले आहे. म्हणजे सगळं ऑनलाईन आहे. आता कृषी विभागाच्या जेवढ्या काही योजना आहेत त्या सगळ्या ऑनलाईन आहे आणि त्याच्यासाठी कंपल्सरी जे फार्मर आयडी कार्ड लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, शेतकरी ओळख क्रमांक तयार होण्यासाठी जमिनीची अचूक जोडणी होणे आवश्यक आहे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या नावावर किती जमीन आहे, कुठं त्याची जमीन आहे, राज्यभरामध्ये किती जमीन आहे, या सगळ्या गोष्टीची अचूक माहिती असणं गरजेचं आहे. अधिकार अभिलेखामध्ये गाव नमुना 7 मध्ये सामायिक खात्यामध्ये एकूण क्षेत्र हे एका खातेदाराच्या नावासमोर नमूद केले जाते. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये काय होतं, गाव नमुना 7 मध्ये ते सामायिक जर क्षेत्र असेल तर ते एकाच नावाच्या समोर टाकलं जातं. त्याच्यानंतर बघा, तथापि शेतकरी ओळख क्रमांक निर्माण करताना सर्व खातेदारांच्या नावासमोर त्या खात्यातील एकूण क्षेत्र नमूद केले जाते. म्हणजे सगळ्या शेतकऱ्याचं मिळून तेवढं क्षेत्र त्याच्यात नमूद केलं जातं. त्यामुळे संबंधित शेतकऱ्याच्या शेत जमिनीची अचूक जोडणी करण्याकरता सामायिक खात्यातील प्रत्येक व्यक्तीसमोर त्याचा हिश्श्याची शेत जमीन त्याच्या नावासमोर नमूद असणे आवश्यक आहे. एकाच नावाच्या समोर येत असतं, कारण की माझा त्याच्यामध्ये हिस्सा असतो, परंतु माझ्या नावासमोर येत नाही, ती एकत्र जमीन त्या ठिकाणी येते. त्या अनुषंगाने महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 मधील कलम 85 नुसार शेत जमिनीवर एकाहून अधिक सहधारक असलेल्या जमिनीच्या हिस्स्याच्या विभाजनाकरता मोहीम राबविण्याबाबत निर्देश देण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होतं. ह्या सगळ्या गोष्टी अडचणी आल्याच्या नंतर शासनाला वाटलं की जर असे कोणी जर आढळले की ज्या लोकांचे त्यांनाही सुद्धा करायची इच्छा आहे खातेफोड, परंतु काही अडचणीमुळे ते करू शकत नाही किंवा अज्ञानपणामुळे करू शकत नाही किंवा ते करण्याची इच्छा दाखवतात पण तलाठी मंडळ अधिकारी हे त्यांचं तो खातेफोड करत नाही. ह्या गोष्टीच्या अडचणी आल्यामुळं हे शासनानं परिपत्रक काढलेलं आहे. आता बघा, शासनाचं परिपत्रक मुख्य काय, राज्यात तयार करण्यात आलेले शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर आयडी कृषी विभागाच्या सर्व योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी वापरणे आवश्यक आहे. म्हणजे फार्मर आयडी खूप महत्वाचं आहे. याच्यानंतर त्या सगळ्या गोष्टी ज्या होणार आहे त्या फक्त फार्मर आयडी वर होणार आहे. तुम्हाला कुठलेही 7/12 वगैरे देण्याची गरज पडणार नाही. फक्त तुमचं फार्मर आयडी कार्ड द्यायचं, त्याचा नंबर एंटर केला की तुमच्या सगळ्या तुमच्या नावावरची जमीन राज्यामध्ये कुठे आहे, त्याचा गट नंबर काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती त्यांना एका सिंगल नंबरवरती मिळणार आहे, ते म्हणजे फार्मर आयडी कार्ड. त्याच्यानंतर बघा, त्याच्यामुळे हे महत्वाचं आहे, शेतकरी ओळख क्रमांक तयार होण्यासाठी जमिनीची अचूक जोडणी होणे आवश्यक आहे. म्हणजे प्रत्येकाची जमीन माहिती असणं त्याची ह्या फार्मर आयडी कार्डला जोडणं गरजेचं आहे. तथापि अधिकार अभिलेखमध्ये गाव नमुना 7 सामायिक खात्याचे एकूण क्षेत्र हे एका खातेदाराच्या नावासमोर नमूद केले जाते, परंतु शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर आयडी निर्माण करताना सर्व खातेदाराच्या नावासमोर त्या खात्यातील एकूण क्षेत्र नमूद केले जाते. त्यामुळे शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर आयडी निर्माण करताना शेत जमिनीची अचूक जोडणी करता सामायिक खात्यातील प्रत्येक व्यक्तीसमोर त्याचा हिस्सा शेत जमीन त्याच्या नावासमोर नमूद असणे आवश्यक आहे. हे प्रत्येकाचा हिस्सा त्याच्या नावासमोर येत नाही. आता त्याच्यानंतर बघा, सामायिक खात्यातील व्यक्तीसमोर त्याच्या हिस्सेचे शेत जमिनीचे क्षेत्र नमूद नसल्याने सद्यस्थितीत ॲग्री स्टॅक संकल्पना राबविताना जमीन खरेदी विक्री व्यवहारमध्ये फेरफार नोंद, पीक पाहणी नोंद करताना अडचणी येतात. त्याकरिता महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 मधील कलम 85 अन्वये खाते विभाजन करण्यासाठी क्षेत्रीय स्तरावर खालील प्रमाणे कारवाई करण्यात यावी. आता काय कारवाई करायची ती त्याच्यामध्ये खालील प्रमाणे त्यांनी सांगितलेली आहे. आता काय कारवाई करायची बघा, 1 नंबर बघा, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 मधील कलम 85 अन्वये खाते विभाजन करण्यासाठी विहित नमुन्यात अर्ज करणे अनिवार्य आहे. त्यासाठी अर्ज करावा लागणार. अर्ज कोणाकडे करायचा आहे? जर कॅम्पमध्ये जर आले तर कॅम्पमध्ये अर्ज करायचा आहे, नाही तर हे जे अधिकार दिलेले आहे तहसीलदार यांना दिलेले आहे. त्यासाठी नागरिकांना लेखी व सार्वजनिक स्वरूपात आवाहन करण्यात यावे. त्याच्यानंतर 2 नंबर बघा, तालुका मंडळ स्तरावर कॅम्प आयोजित करून एकाहून अधिक सहधारक असलेल्या जमिनीच्या हिस्स्याच्या विभाजनाकरता मोहीम राबविण्यात याव्या. कॅम्प मंडळ स्तरावर म्हणजे एक तर तालुका स्तरावर किंवा मंडळ अधिकारी त्यांच्या मंडळ स्तरावरती विशेष मोहीम राबवायच्यात ह्या पद्धतीसाठी. एकाहून अधिक सहधारक असलेल्या जमिनीच्या हिस्स्याच्या विभाजनाकरता प्रक्रिया सुलभ, वेळबद्ध व पारदर्शक करण्यासाठी आवश्यक सूचना निर्गमित करण्यात याव्या. त्याच्यानंतर बघा, याबाबत क्षेत्रीय जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी करण्यात यावी. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 तसेच धारण जमिनीचे विभाजन नियम 1967च्या तरतुदी व नियमाचे तंतोतंत पालन करण्याची दक्षता घ्यावी. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय शासनाने काढलेला आहे. ह्या सगळ्या शासन निर्णयाचा सार एवढाच आहे की सध्या सामायिक असलेलं क्षेत्र तुमचं सातबारावरतून प्रत्येकाच्या नावावरती खातेफोड करण्यासाठी हा शासन निर्णय शासनाने काढलेला आहे. त्याच्यामुळं याचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यायचा आहे. जेवढ्या जेवढ्या लोकांचे सामायिक मध्ये क्षेत्र सातबारावरती त्यांनी खातेफोड करण्यासाठी कलम 85 खाली अर्ज करायचा आहे. एकतर तहसीलदाराकडे करा किंवा जर असे कॅम्प आयोजित केले तर त्या कॅम्पमध्ये तुम्ही अशा पद्धतीचा अर्ज करू शकता. आणि याच्या संदर्भामध्ये शासनाने स्वतःहून पुढाकार घेतलेला आहे. शासनाने स्वतःहून पुढाकार घेऊन जेवढे काही सामायिक क्षेत्रातील लोक आहे सातबारावरती त्यांच्यापर्यंत पोहोचून कॅम्पमध्ये त्यांच्या ह्या गोष्टी अडचणी सोडवण्यासाठी सदरील शासन निर्णय, शासन परिपत्रक शासनाने काढलेलं आहे. याच गोष्टीची माहिती मी तुमच्यापर्यंत ह्या व्हिडिओमध्ये पोहोचवलेली आहे. चांगली माहिती आहे. अशाच पद्धतीची नवीन नवीन माहिती आपण आपल्या युट्यूब चॅनल, जे काही Kaydyachebola YouTube channel त्याच्या माध्यमातून तसेच आपल्या फेसबुकच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. बघा, जर तुम्हाला माहिती आवडली असेल, अशीच जर नवीन नवीन माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल शेतकरी संदर्भामध्ये तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा. चला, धन्यवाद.